नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अशा व्यक्तींना भेटणार आहे की जे विदर्भातील एक फळबागचे शेतकरी आहेत. आता विदर्भामध्ये म्हटलं की नागपूर परिसर म्हटलं की संत्र्याचा उल्लेख विशेष केला जातो, परंतु कुठेतरी जमिनीचा अभ्यास करून सरांनी जो निर्णय घेतला तो म्हणजे आंबा लागवडीचा. तर ही जी निवड करताना जे त्यांनी अं, एक रिस्क म्हणू शकतो किंवा जो अभ्यास त्यांनी केला आणि त्यामधून जे बाग फुलवली त्या बागेबद्दल आज त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. सरांचं नाव देवदास शेटे सर. सर जे आहे ते एक कृषी अं, अधिकारी राहिलेले व्यक्ती आहे. त्यानंतर रिटायरमेंटनंतर किंवा ज्या आपल्या अं, प्रशासकीय सेवेत असताना त्यांना ते कुठेतरी वाटायचं की माझं शेतीमध्ये कुठेतरी मोठं काम व्हायला पाहिजे आणि त्याच लेवलला आज सरांची जी ओळख आहे ते आंबा बागायतदार म्हणून आज वर्धा जिल्ह्यात सरांची ओळख झालेली आहे.
आहे.
तर सरांकडूनच आपण काही गोष्टींची जाणीव करून घेऊया, जाणून घेऊया सरांकडून की आपण जो बगीचा लागवड केलेला आहे तो किती वर्ष झालेला लागवड आणि तो का बरं आंबा लागवडीकडे तुम्ही गेले, जमिनीचा प्रकार कसा ओळखला, आज किती अंतरावर लागवड केली, हे आपण सर्व जाणून घेऊया.
अ, मी चार वर्षापूर्वी म्हणजे माझ्या शेतामध्ये अ, आंबा लागवड केली आहे. अ, ते मी योजनेचाही लाभ घेतला भाऊसाहेब फुंडकरमध्ये आणि त्याचा स्पेसिंग पाच बाय पाच मीटरवरती म्हणजे स्पेसिंग या अंतरावरती म्हणजे आंब्याची लागवड केली आणि त्यावेळेस मी पाचशे झाडाला म्हणजे साधारणतः अडीच एकरामध्ये पाचशे झाडं मी म्हणजे आंबा म्हणजे केशर केशर आणि अ, सदाबहार अशा दोन जातीची लागवड केली.
हां. लागवड केली. लागवड. हं.
परंतु मग मी कुठेतरी म्हणजे माहितीच्या शोधामध्ये होतो आणि माहिती घेता घेता की बा घन लागवड म्हणजे केली तर पुन्हा म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे पीक काढणीसाठी म्हणजे सोयीचं होते.
हां.
आणि आता त्याच्यामध्ये पुन्हा परत मी काय केलं म्हणजे जे दोन लाईनमधलं अंतर आहे ते माझं पाच पाच मीटर आहे आणि दोन म्हणजे प्लॅन्टमधलं जे अंतर आहे ते अडीच मीटर आहे.
हं.
म्हणजे असं पुन्हा मग त्याच्यानंतर दोन वर्षानंतर दो दोन तीन वर्षानंतर पुन्हा त्याच्यामध्ये मी पाचशे झाडं लावले. आणि याच्यामध्ये जे आपल्याला लोकांना ज्या चांगल्या व्हेरायट्या आवडतात, जसं लंगडा आहे, दशेरी आहे, केशर आहे आणि आम्रपाली आहे आणि सदाबहार अशा एकूण आणि बैंगनफल्ली अशा एकूण म्हणजे सहा व्हेरायट्या माझ्या ॲट ए टाईम म्हणजे प्लॉटवरती सुरू.
सुरू झालेलं आहे म्हणजे
आणि आता मला यावर्षी दोन व्हेरायट्यापासून म्हणजे तीन व्हेरायट्यापासून एक केशर,
हां.
आम्रपाली आणि सदाबहार या तीन व्हेरायटीचे फळं यावर्षी म्हणजे चार वर्षामध्ये मला म्हणजे उत्पादन झालं.
हं. उत्पादन
आणि मी जो माल आहे तो व्यापाऱ्याला न देता किंवा व्यापाऱ्याला बाग न विकता ती माझ्या घरीच म्हणजे तोडणी करून आणि सर्व सेंद्रिय पद्धतीनं
हां. हां.
हम्म.
ऑर्गॅनिक पद्धतीनं पिकवून ते विक्री केलं आणि लोकांची एवढी डिमांड होती, कारण आपल्यासारख्या म्हणजे ज्या जे सुशिक्षित लोक आहे, जे म्हणजे त्या फळांचा राजा आंबाचा म्हणजे चव घेते, <laughs> तर त्यांना खरोखर माहीत आहे का आंबा म्हणजे आपल्याला फळ चांगलं मिळालं पाहिजे. आणि मॅक्झिमम जे म्हणजे व्यापारी लोक हे करतात की पिकल्याशिवाय म्हणजे ते फळ म्हणजे लोकही घेत नाही, तर ती साधारणतः दोन चार दिवसामध्ये फळ पिकलं पाहिजे किंवा चोवीस तासामध्ये फळ पिकलं पाहिजे म्हणून सर्रास कार्पेटचा वापर करतात.
हां.
तर त्याच्यामुळं त्याचे साईड इफेक्ट काय होता हे लोकांना माहीत आहे. परंतु आम्ही जो म्हणजे घरून म्हणजे आंबा म्हणजे विक्री केला तर एक साधारणतः एक एक व्यक्ती पाच दहा किलो असा आंबा घेऊन जात होता आणि साधारणतः मी एक दहा क्विंटल आंबा विकला आणि एक साधारणतः सव्वाशे शंभर ते सव्वाशे रुपयाच्या किलोने मी तो आंबा विकला. आणि तो माझा आंबा एवढी डिमांड होती की बा अजून असेल तर द्या आंबा, पण तो संपल्यानंतर तो मला देतो देता येत नव्हता.
संपला. पुढच्या वर्षी
आ- पुढच्या वर्षी आपण असंच म्हणजे जास्त प्रमाणामध्ये म्हणजे बाग येणारच आहे आणि दरवर्षी बाग येते येते आहे समजा.
येते येतेच.
तर लोकांना हे आंबा फळाविषयी म्हणजे लोक म्हणतात की आपल्या विदर्भामध्ये किंवा आपल्या नागपूर जिल्ह्यामध्ये किंवा वर्धा जिल्ह्यामध्ये म्हणजे बा फळांच्या म्हणजे आंबा हे फळपीक होत नाही.
हां.
पण माझा तरी एक म्हणजे एक छोटासा अनुभव आहे की आपल्या वर्धा नागपूर जिल्ह्यामध्ये आंबा हे फळ चांगल्या प्रकारे ये- येऊ शकतं.
पूर्वजांचीच देण आहे ती.
पूर्वजांची देण, पूर्वी आपल्याकडे म्हणजे मोठे मोठे म्हणजे आमराई राहत होती आणि एक वर्ष जरी नाही आलं तरी दुसऱ्या वर्षी त्याला म्हणजे फळं लागत होते.
लागत होते.
<laughs> तर असं एकंदरीत या आंबा फळ पिकाकडे बहुतेक आपल्या म्हणजे विदर्भातल्या शेतकऱ्यांनी वळायला पाहिजे. वर्धा असो, नागपूर असो, या शेतकऱ्यांनी वळायला पाहिजे. आणि आपण आपल्या घरी म्हणजे तयार केलेले फळं जर खाल्ले तर फार म्हणजे आपलं आरोग्य म्हणजे म्हणजे आपण सांभाळू शकतो.
हम्म. बरोबर बरोबर. आणि इतर पिकं सुद्धा आता आंबा तर घेतला आपण, आंबाच्या बरोबर विक्री व्यवस्था पण केली, परंतु सर आपल्याकडे पपईत आहे किंवा इतर सीताफळ आहे, तर याबद्दलचा पण थोडासा अनुभव आपण शेतकऱ्यांना सांगूया.
हा हा आता त्याच्यामध्ये जसं म्हणजे अंतर मॅच होईपर्यंत किंवा म्हणजे त्याची पूर्ण वाढ होतपर्यंत त्याच्यामध्ये आपल्याला कोणकोणते पिकं घेता येईल.
हां. हम्म.
पहिलं मी त्याच्यामध्ये सोयाबीन पण घेतली, त्याच्यामध्ये चणाही घेतला, त्याच्यामध्ये तुरीची लागवड केली.
हम्म. हम्म.
पहिल्या वर्षी मी तर सांगतो तुम्हाला की जे म्हणजे दोन झाडामध्ये एक पाच मीटरचं म्हणजे अंतर होतं, त्याच्यामध्ये आंब्यापासून तर एक साधारणतः दोन फूट जागा सोडून त्याच्यामध्ये तूर लागवड केली होती.
हम्म. हम्म. हम्म.
तर मला त्या पहिल्याच वर्षी म्हणजे चोवीस लाईनमध्ये माझ्या चोवीस लाईनमध्ये माझ्या मला जवळपास दहा क्विंटल तूर झाली.
हां. बरोबर.
आणि आता याही वर्षी मी म्हणजे तूर तूर घेतले तर जवळपास म्हणजे अर्ध्या भागामध्ये तूर घेतली, त्याच्यामध्ये मला एक पाच क्विंटल तूर झाली.
हम्म.
त्याच्यामध्ये मी आपला टो टोमॅटोची सुद्धा म्हणजे लागवड केली आणि एक पाचशे झाडं त्याच्यामध्ये पपईची लागवड केली.
बरोबर.
आणि पपईचं एक म्हणजे तायवान रेड लेडी म्हणून आहे व्हेरायटी, तिचं फार म्हणजे चांगलं म्हणजे मला म्हणजे मिळून राहिलं उत्पन्न.
बरोबर. हम्म. मिळून राहिलं.
शेतकरी मित्रांनो, अं, सरांचा बाग ज्या परिसरात आहे, विशेष मला त्या काही शेतकऱ्यांचा उल्लेख सुद्धा करावा असं वाटतं की त्या या भागात विदर्भात असे काही शेतकरी आहेत, जसे क- कृषीभूषण शेतकरी आमचे डडमल सर असेल किंवा आपले घुले गुरुजी असेल, तर हे जे काही शेतकरी आहे विदर्भातील शेतकऱ्यांसाठी नक्कीच प्रेरणादायी आहे.
हा. बरोबर आहे.
तर या शेतकऱ्यांचा सुद्धा श- आपल्या शेतकऱ्यांनी अभ्यास करायला पाहिजे आणि पारंपरिक पिकाला कुठेतरी फाटा देऊन कुठेतरी अं, फळबागेकडे किंवा भाजीपाल्यामध्ये उन्नत शेती करून आपण आपलं जो आर्थिक सोर्स आहे हा चांगल्या प्रकारे वाढू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण ठरवायचं आहे की आता खरीप सीझन असेल किंवा रबी सीझन असेल, यामध्ये शासनाची मदत घेऊन किंवा आपल्या ॲग्री ॲग्रोरोबो कन्सल्टन्सीची मदत घेऊन आपण फळबागेमध्ये नक्कीच चांगलं काम करू शकता. अं, सर, आपण आपला वेळ दिला यासाठी खूप खूप धन्यवाद. पुढचा व्हिडिओ हा आपण नक्कीच सरांचा बगीचा आपणास दाखवू दाखवू या पुढचा व्हिडिओ जो असेल हा सरांच्या बागेमध्ये बनवूया. धन्यवाद.
धन्यवाद.